maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. एका 38 वर्षीय इसमाकडून महिलेसोबत अश्लील चाळे, महिलेनं विरोध केल्यानं अश्लील चाळे करणाऱ्या व्यक्तीकडून महिलेला भर चौकात लाथा बुक्क्यानं बेदम मारहाण. तर पीडित महिलेचे पोलिसांवरही गंभीर आरोप. बातमी लाखांदूर तालुक्याच्या दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम खोलमारा येथून. लाखांदूर तालुक्याच्या दिघोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम खोलमारा येथे एका 38 वर्षीय व्यक्तीकडून एका महिलेशी गेल्या अनेक दिवसांपासून अश्लील चाळे करण्यात येत होते. मात्र अश्लील चाळे करणाऱ्या त्या व्यक्तीपासून कंटाळलेल्या महिलेनं विरोध केल्यानं त्या व्यक्तीकडून महिलेला लाथाबुक्क्यानं गावातील भर चौकात बेदम मारहाण करण्यात आली. पीडित महिलेनं सांगितलंय. तसेच याबाबत पीडित महिलेकडून दिघोरी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली असता मात्र पोलिसांनी माझ्या सांगण्याप्रमाणे तक्रार लिहिली नसून पोलिसांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप पीडित महिलेकडून करण्यात येतोय. तर आपल्याला न्याय न मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा पीडित महिलेकडून देण्यात आलाय. काय आहे सविस्तर घटना जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर तुम्हाला एका व्यक्तीकडून काहीतरी खूप त्रास सहन करावा लागला.
हो.
त्या व्यक्तीने तुम्हाला भर चौकात मारहाण केली.
हो.
ठीक आहे.
हं.
तर त्या अगोदरचा जर विचार केला, त्या व्यक्तीकडून तुम्हाला काय काय त्रास झाला? काय अगोदर काय प्रकरण घडला? तो व्यक्ती तुमच्या घरापासून किती लांब राहतो?
अजी आमच्या घराकडून थोडासाच लांब आहे.
म्हणजे घराशेजारी का?
हो, घराशेजारी जवळच आहे.
अच्छा. तर त्या अगोदर म्हणजे हा प्रकरण घडण्याच्या अगोदर, त्यांना मारहाण केल्याच्या अगोदर काय प्रकरण घडला? म्हणजे अगोदर तो तुमच्याकडे काही असा वाईट नजरेने बघायचा वगैरे वगैरे, काय काय विषय?
म्हणजे अगोदर नाही का हा झगडा व्हायच्या पहिलंच नाही का आमच्या घराकडे ये रांगून बाय आमच्या घराकर आणि मला इशारा कर, डोरं मार आणि चुम्मा बी असा कर.
हं, हं. अच्छा. म्हणजे अश्लील कृत्य केल्यासारखं करत होता तो.
हो.
तर त्यानंतर मग तुम्ही म्हणजे हे सर्व गोष्टी किती दिवस केल्या जवळपास त्यांना किती दिवस केले?
म्हणजे मला हा म्हणजे हा नाही एकान महिना होत आला.
म्हणजे एखाद महिना होता त्याने असे म्हणजे म्हणजे कृत्य करणं चालू केलं होतं.
हो. तर मी मग मला काही सहन झाला नाही हा, तर मी आपल्या पतीला सांगला.
मग त्यानंतर ते हं, सांगितलं. मग पतीला सांगितल्यानंतर तुम्ही काही मग समोरचा काय पाऊल उचलले?
समोरचा मग मी म्हणला आता सांगल्यावर म्हणला त्याला हटका,
अच्छा. तर
म्हणजे आमची बदनाम होऊ लागली हे.
हं, हं. मग त्यानंतर तुम्हाला तुम्हाला वाटलं नाही की बा कुठेतरी पोलीस स्टेशनला तक्रार दिली पाहिजे?
तर मग आम्ही म्हणला आता हा समोरचा कसा करू, मग आम्ही म्हणला का पोलीस स्टेशनला पर्यंत जाऊ.
तक्रार देऊ. जाऊ. काय कसं काय काय विषय झाला मग त्यानंतर तुम्ही तुम्हाला त्यांना वाईट नजरेने बघितलं आणि गैरकृत्य केले. गैरकृत्य केल्याच्या नंतर तुम्हाला सहन झालं नाही. तुम्ही आपल्या पतीला सांगितलं. पतीला सांगितल्यानंतर तुम्ही त्याला अगोदर हटकले आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रार देणार होते. तेवढ्यातच तो व्यक्ती येतो आणि तुम्हाला मारहाण करतो.
हो.
तर मारहाण त्यानं कुठे केली?
चौकामध्ये केला जी.
कोणता गाव? गावाचा तुमचा स्थानिक गाव खोलमारामध्ये
खोलमारा. हो, खोलमाऱ्यामध्ये चौकामध्ये मारहाण केला मला, खूपच मारला.
मारहाण केला आरोपीने मारहाण,
सुभाष नागरिकांना खूप मारला.
म्हणजे सुभाष नागरेकर जो आरोपी आहे त्याच्याकडून तुम्हाला खूप जास्त मारहाण करण्यात आली.
हो. हो.
त्यानंतर मग मारहाण केल्याच्या नंतर तुम्ही थेट पोलीस स्टेशनला गेले असाल ना?
मग आम्ही पोलीस स्टेशनला गेला न रिपोर्ट तेथे लिहिला.
लिहिला. मग त्यानंतर पोलिसांची सध्या काय भूमिका आहे रिपोर्ट लिहिल्यानंतर?
मग पोलिसाजवळ सांगला आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर. मग त्या आम्ही जो सांगला तो त्यांना लिहिलाच नाही पोलिसांना.
पोलिसांनी किती पोलीस कर्मचारी हजर होते जेव्हा तुम्ही तिथं तक्रार दिली तेव्हा?
ते ती दोघंजणं होतं आम्ही गेला तर लिवायला.
दोघं जण होते.
हो.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार तक्रार न देता त्याने स्वतःच्या मतानुसार तक्रार लिहिली,
हो, आम्ही जो सांगला तो दिलाच नाही.
दिलाच नाही. तर आता तुमची काय भूमिका आहे? तुम्हाला त्यांना मारहाण केलं, तुम्ही तक्रार दिली, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. आता समोरची तुमची काय भूमिका आहे? आता समजा तुम्हाला अजूनहीपर्यंत न्याय मिळाला नाही, तर आता तुमची काय भूमिका आहे?
हो.
आमच्या न्यूजच्या माध्यमातून तुमची काय भूमिका आहे? पोलिसांनी कुठेतरी विषय पैशाच्या लालचीपोटी विषय दाबला असेल का?
म्हणजे पैसे देऊनच हे केस दाबले आहेत.
केस दाबला आहे. आता बघा, तुम्हाला न्याय मिळण्यासाठी तुमची समोरची काय भूमिका आहे? तुम्ही समोर काय करणार आहात?
मला हे न्याय मिळायला पाहिजेत. मी तेथे पोलीस स्टेशनजवळ आपला जीव देण्यापर्यंत आता ठरवला.
ठरवलं. तर हे जे पोलीस कर्मचारी आहेत दिघोरी पोलीस स्टेशनचे, तर त्यांनी तुम्हाला योग्य ते मदत केलेली नाही.
नाही, आम्ही जेव्हा मला मारहाण होती तेव्हा त्यांना काही नेला नाही आम्हाला. फक्त PHCमध्ये नेला, ते ती एक इंजेक्शन लावला आणि रक्ती बी काढला. मग त्यातून मग म्हणला डॉक्टर आहे ना का तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी Bhandara ला नेवा लागते म्हणला PHCला.
ते खाजगी गाडी म्हणजे काय, ते तुम्ही खाजगी गाडी करून कुठेतरी गेले वाटते,
ते आम्ही नाही का पैसे देऊनच भाड्याची गाडी करून सऱ्यानं आम्ही खुद पोलीस स्टेशनला नेला. पोलीस स्टेशनमधून मग PHCला गेला.
म्हणजे पोलिसांनी स्वतःच्या गाडीवर तुम्हाला नेलं नाही.
स्वतःच्या गाडीनं आम्हाला नेला नाही, पण त्याचा कर्तव्य होता का स्वतःच्या गाडीनं नेवायला पाहिजे होता त्याला, कारण मार होता, मार होता तेव्हा नाही नेला ना दुसऱ्या दिवशी नेला.
म्हणजे कुठेतरी पोलीस कर्मचारी जो आरोपी आहे ज्यांनी तुम्हाला मारहाण केली तेच पोलीस कर्मचारी कुठेतरी त्या आरोपीला पैसे घेऊन पाठीशी घालतात असं तुमचं म्हणणं आहे.
हो. हो.
त्यामुळे तुम्हाला न्याय भेटला नाही आणि तुम्ही न्याय भेटण्यासाठी न्याय न भेटल्यास तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आत्मदहन करणार आहात असं तुमचं म्हणणं आहे.
हो.